नमस्कार, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. स्वामी विचार आणि या चॅनलमध्ये तुमचे मनापासून स्वागत. उद्या आहे संकष्टी चतुर्थी. तर संकष्टी चतुर्थीला आपल्याला असा एक खास उपाय करायचा आहे की या उपायामुळे तुमचे शारीरिक, मानसिक, आर्थिक तुमचं जे कोणतं दुःख आहे, तुमची संकटे आहेत ते दूर होणार आहेत. बघा, गणपती बाप्पा हे सुख करता, दुःखहर्ता आणि विघ्नहर्ता आहेत. आपल्याला आपण जर सेवा केली तर त्यातून ते आपल्याला लवकरच बाहेर काढणार आहेत. पण तुमची सेवा खूप महत्त्वाची आहे आणि ही सेवा तुम्हाला मन लावून करायची आहे. बघा, असा एक उपाय आहे की या उपायामुळे तुमचं जे कोणतं संकट आहे ते लवकरच दूर होणार आहे. तर उपाय काय करायचा आहे बघा, आपल्याला उद्या सकाळी तुम्हाला तुमच्या देवघरातील गणपती बाप्पांना अभिषेक घालायचा आहे. अभिषेक अगोदर तुम्हाला पाण्याने घालायचा आहे, त्यानंतर दुधाने घालायचा आहे. त्यानंतर गणपती बाप्पांना एक जास्वंदीचं लाल फूल आणि दुर्वा अर्पण करायचे आहे. गूळ आणि खोबऱ्याचा नैवेद्य त्यांना ठेवायचा आहे. बघा, गणपती बाप्पांना मोदक, त्याचबरोबर गूळ आणि खोबरं त्यांना अतिशय प्रिय आहे. त्यामुळे तुम्हाला नैवेद्यात एका छोट्या वाटीत त्यांना ते नैवेद्य ठेवायचा आहे, गूळ आणि खोबऱ्याचा. त्यानंतर तुम्हाला त्यांची मनापासून प्रार्थना करायची आहे आणि तुमचं जे कोणतं दुःख आहे, तुमची संकटे आहेत ती तुम्ही त्यांना सांगायची आहे. तुम्हाला जर शक्य असेल तर तुम्ही ओम गण गणपती नमः या मंत्राचा तुम्ही एक शिवाय जपसुद्धा करू शकता. तर हा उपाय तुम्हाला मंदिरात करायचा आहे. त्यानंतर तुमच्या जर घराजवळ गणपती बाप्पांचं मंदिर असेल तर तिथे तुम्हाला जायचं आहे. मंदिरात गेल्यानंतर तुम्हाला एक सुती धागा न्यायचा आहे आणि गणपती बाप्पांना नैवेद्यासाठी तुम्ही मोदकसुद्धा नेऊ शकता मंदिरातल्या गणपती बाप्पांना, किंवा गोड खोबऱ्याचा नैवेद्य ठेवला तरीसुद्धा चालेल. त्यांना दुर्वा अर्पण करायचे आहेत, जास्वंदीचे लाल फूलसुद्धा तुम्हाला अर्पण करायचं आहे. त्यानंतर तुमच्या मनातील जे कोणतं दुःख आहे, तुमच्या अडचणी आहेत, तुमची संकटे आहेत ते गणपती बाप्पांना सांगायचे आहेत. आणि बघा, त्यांना अगदी तळमळीने सांगायचं आहे, त्यांना शरण जायचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला ओम गण गणपते नमः या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. आणि आपण जो धागा नेला आहे सुती धागा, त्याला सात गाठी द्यायच्या आहे आणि तुमची जी कोणती संकटे आहे ती त्यांना सांगायची आहे आणि गाठ दिलेला धागा तुमच्या जवळ ठेवायचा आहे. असं केल्याने काय होणार आहे बघा, गणपती बाप्पा तुमचे विघ्न लवकरच दूर करणार आहेत आणि तुम्हाला तुमचे चांगले दिवस परत येणार आहेत. बघा, काही वेळेला काय होतं, आपल्या नात्यात दुरावा येत असतो, मग ते बहीण भावाचं असू द्या किंवा नवरा बायकोचं असू द्या, आईचं आणि मुलाचं असू द्या, कुणाचंही नातं असू द्या, तर ते बिनकामाचंच त्याच्यात म्हणजे अडथळे येतात, थोडासा दुरावा येतो. या उपायाने हा दुरावासुद्धा तुमचा लवकरच दूर होणार आहे आणि तुमचे प्रेमसंबंध परत पहिल्यासारखे व्यवस्थित होणार आहे. उपाय खूप छोटा आहे पण खूप जबरदस्त आहे. तुम्ही हा उपाय नक्की करून बघा. आणि हा उपाय करताना तुम्हाला आपल्या देवघरातील गणपती बाप्पांजवळ करायचा नाही, तर तुम्हाला मंदिरातच जावं लागणार आहे. पण त्याआधी आपल्या घरातील गणपती बाप्पांची सुद्धा तुम्हाला पूजा करायची आहे, त्यांना अभिषेक घालायचा आहे, नंतर तुम्हाला मंदिरातल्या गणपती बाप्पांकडे जायचं आहे. बघा, उपाय ऐकायला तुम्हाला खूप छोटा वाटत असेल पण खूप जबरदस्त आणि खूप प्रभावी आहे. तुम्ही हा उपाय नक्की करून बघा.
तर केलेली सेवा स्वामींच्या चरणार्पण मस्त. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.